साखरवाडी बुद्ध विहाराला जागा, साखरवाडी बुद्ध विहाराला जागा, साखरवाडीला बुद्ध विहाराला जागा, साखरवाडीला बुद्ध विहाराला जागा. अरे याचा रामदासजी आठवले साहेबांचा. अशोक बापू तुम आगे बढ़ो, अशोक बापू तुम आगे बढ़ो.
तालुका फलटण हे गाव एकशे चोपन्न बौद्ध समाजाच्या घरांचं गाव आहे. लोकसंख्या नाही तर घरांचं गाव आहे. आणि या गावावर गेले कित्येक वर्ष सातत्याने अन्याय होत होता. या गावामध्ये यापूर्वी सुद्धा शासकीय जागेवर हे गाव वसलेलं असल्याने यापूर्वी सुद्धा या गावाला वीस पंचवीस वर्षापूर्वी अक्षरशः चारी बाजूने कंपाऊंड करून तिथल्या लोकांना जसं ब्रिटिशांनी पूर्वी हे करायचे, तुरुंग करायचे, तसा तुरुंग केला होता. तो आम्ही उद्ध्वस्त करून रिबन पक्षाने त्यावेळेला त्यांना मुक्त केलं होतं. पण आता तिथं बुद्धविहार व्हावं, जागा मोकळी आहे, जिथं घरं आहेत बौद्धांची तिथं ते विहार व्हावं अशी मागणी घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी, अक्षय साळवे, अक्षय मोरे यांचे सहकारी गेले त्रेचाळीस दिवस आहेत, त्रेचाळीस दिवस झालं फलटण ता तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत. ठिय्या आंदोलन सुरू आहे, पण अजूनही त्यांच्याकडे बघायला, चर्चा करायला माणूस जायला तयार नाहीये. आणि म्हणून गेल्या सोळा तारखेला माननीय नेते रामदासजी आठवले साताऱ्यात आल्यावर त्यांनी त्यांचं गाऱ्हाणं साहेबांसमोर मांडलेलं आहे. आणि त्या मांडलेल्या गाऱ्हाण्यावर साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता की हा प्रश्न सोडवा. त्यांनी शब्द दिला होता सोडवतो, पण गेले आठ दिवस अजूनही याच्यावर बोलवणं झालं नाही.